तर एखाद्या गोष्टीची सुरुवात जशी आपण गोडाने करतो तसा तिचा शेवटही गोडानेच झाला पाहिजे. आज वर्षाचा शेवटचा दिवस आपण करतोय गाजर हलवा. एक किलो गाजर स्वच्छ धुवून त्याची साल काढून त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. त्यानंतर हलक्याशा तुपामध्ये किंवा बटरमध्ये दोन तीन मिनिटं ते परतून घेतल्यानंतर त्यामध्ये एक ग्लास दूध घालायचं. कुकरचं झाकण लावून मोठ्या आचेवर दोन तीन शिट्ट्या करून घेतल्या की पूर्ण वाफ गेल्यावर गाजर छान शिजल्या जातात. त्यानंतर स्मॅशरच्या सहाय्याने ते स्मॅश करायचे. बघू शकता मस्त असं हे सगळं बारीक झालंय. त्यानंतर दूध आटवून घ्यायचं मोठ्या आचेवर आणि त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार साखर घालायची आहे. साखर घातल्यानंतर ती देखील व्यवस्थित विरघळली की मग घालायचा आहे सगळ्यात शेवटी खवा. खवा नसेल तर मिल्क पावडर वापरू शकता किंवा नसेलच काही तर तसा देखील गाजर हलवा खूप सुंदर लागतो. सगळ्यात शेवटी घालायची आहे इलायची पावडर आणि दोन तीन चमचे तूप. आणि बघू शकता मस्त असा झटपट कमी मेहनतीत हा अप्रतिम चवीचा गाजर हलवा आपला तयार होतो. गरमागरम किंवा थंड कसाही सर्व करा, अप्रतिम लागतो. आणि येणाऱ्या नवीन वर्षासाठी सर्वांना खूप खूप शुभेच्छा.